नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी एक अपडेट आहे. ती अपडेट नेमकी काय आहे, तर त्यामध्ये जे काही होमगार्ड्स आहेत त्या होमगार्डची सेवा 15 वर्ष झाल्यानंतर त्यांना डायरेक्ट पोलीस सेवेमध्ये त्या ठिकाणी सामावून घेण्यात येणार आहे, अशा प्रकारची माहिती आहे. गोवा राज्यासंबंधीची ही माहिती आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशा प्रकारची जी काही व्यवस्था आहे ती व्हायला पाहिजे. परंतु सध्या गोव्याची जी काही अपडेट आहे ती नेमकी काय आहे हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. गोव्यात होमगार्ड तथा गृहरक्षक म्हणून विविध ठिकाणी काम करणाऱ्या होमगार्डची सेवा 15 वर्ष झाल्यानंतर त्यांना थेट पोलीस खात्यात सामावून घेतले जाणार आहे, अशी घोषणा मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी बुधवारी विधानसभेत केली. शून्य प्रहारावेळी आमदार उल्हास तुयेकर यांनी याबाबत प्रश्न विचारला होता. तुयेकर म्हणाले, होमगार्ड्सना वेतन कमी आहे, त्यांना सोयीसुविधाही कमी आहेत, त्यांचे वेतन वाढवावे व त्यांना पोलिसात संधी द्यावी. या संदर्भात मुख्यमंत्री म्हणाले, आतापर्यंत आम्ही काही ठराविक होमगार्ड्सना पोलीस सेवेत सामावून घेतले आहे, मात्र यापुढे सरसकट 15 वर्ष सेवा झालेल्या सगळ्यांनाच पोलीस सेवेत घेतले जाईल. होमगार्ड्स ही सेवा स्वयंपूर्ण आहे, ती सरकारी नाही, त्यामुळे त्यांना शक्य तेवढ्या सुविधा सरकार पुरवित असल्याचे डॉक्टर सावंत यांनी या ठिकाणी सांगितलेले आहे. गोव्याचा विषय आहे, पणजी येथील ही न्यूज आहे. या ठिकाणी ज्या होमगार्डची सेवा 15 वर्ष झालेली आहे त्यांना सरसकट त्यांनी सांगितलेलं आहे की सरसकट त्यांना पोलीस सेवेमध्ये सामावून घेण्यात येणार आहे. अशा प्रकारची अपडेट महाराष्ट्र सरकार देऊ शकते का किंवा त्यांनी द्यायला पाहिजे का, यावर सुद्धा या ठिकाणी विचार करणं गरजेचं आहे. कारण की होमगार्डची जे काही परिस्थिती आहे ही परिस्थिती खरोखर नाजूक आहे. बंदोबस्त वगैरे किंवा मग त्यांचा वर्षभर ड्युटीचा प्रश्न आहे, नियमित वेतनाचा प्रश्न आहे, हे सर्व प्रश्न आहेत. सातत्यानं आपण आपल्या चॅनलवर अशा प्रकारचे व्हिडिओ अपलोड करत असतो, यानंतरसुद्धा करत राहू. ही अपडेट महत्त्वाची होती. बाकीच्या राज्यामध्ये होमगार्ड्सला जे महत्त्वाचं स्थान आहे ते महाराष्ट्रातसुद्धा त्यांच्या बाबतीत सरकारने विचार करायला पाहिजे, अशा प्रकारचा हा विषय असणार आहे. अपडेट महत्त्वाची होती, तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात आलेली आहे. ओके, धन्यवाद, thank you.